नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक नवीन जाहिरात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकातर्फे लिपिक पदासाठी 1846 एवढे इथं रिक्त पदे सरळ सेवेने भरायची आहेत. तर डिटेलमध्ये आपण पाहूया, याला एक्झाम कुठली आहे, कुठल्या कुठल्या विषय असणार आहेत, लास्ट डेट काय आहे, तुम्हाला वेतन किती भेटणार आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहूया. तर पहा, सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिका, पहा, हे जे वेबसाईट दिलेली आहे ते तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटून जाईल, portal.mcgm.government.in. तर इथे तुम्हाला डिटेलमध्ये संकेतस्थळाला भेट दिल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटेल. शैक्षणिक अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर ठीक आहे, कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदाकरिता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज विहित मुदतीत सादर करावयाचे आहेत. तर इथे तुम्हाला ईमेल ID असणे आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे नित्य वापरण्यात असलेले वैध व्हॅलिड ईमेल ID पाहिजे आणि प्रक्रिया परीक्षेचे प्रवेशपत्र तसेच इतर माहिती वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने देण्यात येणार असल्याने भरती प्रक्रियेच्या पूर्ण कालावधीमध्ये सदर ईमेल ID वैध राहणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर आपण इथे डिटेलमध्ये माहिती पाहू, कुठल्या पोस्टसाठी किती वॅकन्सी आहेत डिटेलमध्ये आपण जाणून घेऊया. तर पहा, एकूण भरायची पदसंख्या पहा, सरळ सेवा पद्धतीने कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी रिक्त पदे कुठल्या कुठल्या पोस्टसाठी आहेत पहा. तर अजामध्ये 142 आहे, अजमध्ये 150, विजामध्ये 49, भजमध्ये 54, भज कमध्ये पहा 39, भज डमध्ये 38, वि मा प्र इथे 46, ई मा व इतर मागासवर्गीय प्रवर्ग याच्यासाठी 452 जागा आहे, आ दु ग याच्यासाठी 185 एवढी आहे आणि शेवटी सा शै मा व ह्याच्यासाठी 185, खुल्यासाठी 506 इतके एकूण 1846 एवढे पदसंख्या आहेत. तर यामध्ये सर्वसाधारणमध्ये पहा, अजामध्ये 47 एवढी पदसंख्या आहे, अजमध्ये 48, विजा अमध्ये 17, भज बमध्ये 18, भज कमध्ये 12, भज डमध्ये 12, वि मा प्रमध्ये 15, इतर मागास वर्गामध्ये 148, आधुगमध्ये 60, सहाशे माव यामध्ये 60 आणि खुल्यामध्ये पहा 167 एवढी खुल्यामध्ये जागा आहे. असे एकूण किती 604 एवढे सर्वसाधारणमध्ये तुम्हाला वॅकन्सी आहेत. त्यामध्ये पहा, महिलाचे 30% आरक्षण आहे. अजामध्ये 43, अजमध्ये 45, विजा अमध्ये 15, भज बमध्ये 16, भज कमध्ये 12, भज डमध्ये 11, विमाप्रमध्ये 14, इतर मागास वर्गामध्ये 136, आधुगमध्ये 56, सा शे मा व यामध्ये 56 आणि खुल्यासाठी एकूण महिलांची 30% आरक्षणामध्ये 152 एवढी तुम्हाला लिपिक पोस्टसाठी उपलब्ध वॅकन्सी आहेत. असे एकूण टोटल 556 एवढी पदसंख्या आहे. त्यानंतर पहा, माजी सैनिकचे 15% तुम्हाला इथं आरक्षण असणार आहे. अजामध्ये 21 संख्या आहे, अजमध्ये 23 आहे, विजा अमध्ये 7 आहे, भज बमध्ये 8 आहे, भज कमध्ये 6 आहे, भज डमध्ये 6 आहे, विमाप्रमध्ये 7 आहे, इतर मागास वर्गामध्ये 68 आहे, आधुगमध्ये 28 आहे, सहाशे माव यामध्ये 28 आहे आणि खुल्यामध्ये 76 एवढी संख्या आहे. असे एकूण 200 पहा इथे दिलेली आहे, 278 एवढी संख्या तुम्हाला माजी सैनिक यामध्ये टोटल आहे. त्यानंतरचं पहा, प्रकल्पग्रस्त 5% आरक्षण तुम्हाला असणार आहे. प्रकल्पग्रस्तचं अजामध्ये 7 जागा आहेत, अज 8 आहे, विजा अमध्ये 2 आहेत, भज बमध्ये 3 आहेत, भज कमध्ये 2 आहेत, भज डमध्ये 2 आहेत, विमाप्रमध्ये 2 आहेत, इतर मागासवर्गामध्ये 23 संख्या आहे, आधुगमध्ये 9 आहेत, सहाशे माव यामध्ये 9 आहेत, खुल्यामध्ये 25 आहे. असे एकूण 52 जागा प्रकल्पग्रस्तच्या आहेत. त्यानंतर पहा, भूकंपग्रस्त 2% तुम्हाला आरक्षण असणार आहे. त्यामध्ये 3 जागा आहे. अजामध्ये अजमध्ये 3 आहे, विजा अमध्ये 2 आहेत, भजबमध्ये 3 आहेत, भज कमध्ये 2 आहेत, भज डमध्ये तुम्हाला इथं सॉरी भूकंपग्रस्तमध्ये इथं तुम्हाला विजा अमध्ये 1 आहे, भज बमध्ये 1 आहे, भज कमध्ये 1 आहे, भज डमध्ये 1 आहे, विमाप्रमध्ये 1 आहे, इतर मागासवर्गामध्ये 9 आहेत, आधुगमध्ये 4 आहेत आणि सहाशे माव यामध्ये 4 आहेत, खुलाचे 10 आहेत, 38 एवढी संख्या भूकंपग्रस्तमध्ये तुम्हाला एकूण असणार आहे. तर खेळाडूचे 5% इथे तुम्हाला आरक्षण भेटणार आहे. यासाठी अजामध्ये 7 आहे, अजमध्ये 8 आहे, विजा अमध्ये 2 आहे, भजबमध्ये 3 आहे, भज कमध्ये 2 आहेत, भज डमध्ये 2 आहेत, विमाप्रमध्ये 2 आहेत, इतर मागासवर्गामध्ये 23 आहे, आधुगमध्ये 9 आहे आणि सहाशे माव यामध्ये 9 आहे. खुला एकूण संख्या ही 25 एवढी खेळाडू संख्यामध्ये आहेत. एकूण 92 एवढी संख्या तुम्हाला खेळाडू आरक्षणामध्ये असणार आहेत.
यानंतर पहा, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार यासाठी तुम्हाला 10% एवढं तुम्हाला इथं असणार आहे. अजामध्ये 14, भजमध्ये 15, विजा अमध्ये 5, भजबमध्ये 5, भजकमध्ये 4, भजडमध्ये 4, विमाप्रमध्ये 5, इतर मागासमध्ये 45, आधुमध्ये 19, 600 मावयामध्ये 19, खुलाचे 51, 186 एवढी पदसंख्या इथं 10% आरक्षण अंशकालीन पदवीधरासाठी इथं आहे. त्यानंतर पहा, अशी एकूण एवढी संख्या आहे. तर अनाथ मुलासाठी 1% आरक्षण असणार आहे, 18 पदे आरक्षित होत आहेत. ठीक आहे, हे झालं आपल्या याच्यासाठी. आणि शेवटी पहा, दिव्यांगासाठी 4% आरक्षण असणार आहे तुम्हाला, 74 पदे आरक्षित होत आहेत. त्यामध्ये अ 19, ब 19, क 18, ड ई 18 अशी पदसंख्या आहेत. आणि अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेली कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनामध्ये लिपिक तसंच संवर्गातील 15 पदे, अजमध्ये 10, विमाप्रमध्ये 5 भरण्याकरिता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट आहेत. तर हे तुम्ही डिटेलमध्ये पहा. संस्थात्मक प्रवर्गाकरिता 9 पदे असणार आहेत, संस्था बाह्य प्रवर्गाकरिता 9 पदे आरक्षित होत आहेत. तर अनाथासाठी तुम्हाला मुलासाठी 1% आरक्षण असणार आहे आणि दिव्यांगासाठी 4% इथं तुम्हाला पदसंख्या आहे. हे आपण पाहिलेले आहे. आता ज्याच्या ज्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला वॅकन्सी किती आहेत हे आपण पाहिलेले आहे. तर यापुढे पहा, आपण आता इथं दिव्यांगासाठी 74 पदे आरक्षित असून सदर पदाकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी नमूद दिव्यांग प्रकार तुम्हाला इथं दिलेला आहे. शारीरिक पात्रता, पदाची जबाबदारी, कर्तव्य विचारात घेऊन अर्ज करणे आवश्यक आहे. तर पहा, हे तुम्हाला इथं कुठल्या कुठल्या याच्या दिव्यांगासाठी प्रकार कुठले आहेत, मानसिक अपंगता, एकाधिक अपंगाचा समावेश, श्रवणशक्तीतील दोष, अंध अंशता या सगळ्या गोष्टी आहेत इथं. तर हे तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या किंवा इथं तुम्ही स्टॉप करून किंवा पॉज करूनसुद्धा पाहू शकता. तर यापेक्षा वेगळं आपण पाहणार आहोत आता. तर रिक्त पदाच्या संख्येत बदल करण्याचा तसेच सामाजिक आरक्षण करण्याचा अधिकार, तर हे सगळ्या गोष्टी आयुक्त मुंबई महानगरपालिका यांना राहील. दिव्यांग उमेदवारांनी सदर पदाची कर्तव्य, जबाबदारी, अपेक्षित शारीरिक क्षमता, पात्रता, अपेक्षा माहिती संदर्भित करून अर्ज करणे आवश्यक आहे. ठीक आहे, 40%पेक्षा कमी दिव्यांगत्व असलेल्या उमेदवारांनी दिव्यांग आरक्षणांतर्गत नियुक्तीसाठी अर्ज केल्यास अशा उमेदवारांना अपात्र ठरवण्यात येईल. तर तुम्हाला 40% दिव्यांगत्व असायला पाहिजे. हे तुम्ही डिटेलमध्ये वाचून घ्या. खुला प्रवर्गातील उपलब्ध पदामधून रिक्त पदात ठेवण्यात येईल. ठीक आहे, तर हे तुम्ही डिटेलमध्ये वाचून घेऊ शकता.
त्यानंतर पाहे, महिलासाठी 30% आरक्षण आहे, माजी सैनिकासाठी 15% आरक्षण आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी 5% आहे, त्यानंतर भूकंपग्रस्तासाठी 2% आहे, खेळाडूसाठी 5% आहे, अंशकालीन पदवीधर यांनासुद्धा इथं 10% आरक्षित पदे असणार आहेत. अनाथाकरिता 1% असणार आहे तुम्हाला. दिव्यांग आरक्षण 4% प्रमाणे असणार आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग सरळ सेवेने भरण्यात येणारी 10% प्रमाणे आरक्षित पदे असणार आहेत. म्हणजे याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये पाहू. तर इथं काय सांगितलेलं आहे, निर्देशानुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी अर्ज करण्याच्या दिनांकापूर्वीचे सदर शुद्धीपत्रकासोबत जोडण्यात आले नमुने सक्षम प्राधिकाऱ्यांनी निर्गमित केलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल. ठीक आहे. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी सुद्धा इथं तुम्हाला जे EWSसाठी सरळ सेवेने भरण्यासाठी 10% तुम्हाला आरक्षित असणार आहे. तरी आता मेन जे आहे ते आपण अर्हता काय आहे तर ते आपण डिटेलमध्ये पाहूया. तर तुम्हाला लिपिक पदासाठी इथं अर्हता काय भेटणार आहे, तुम्हाला काय असणार आहे अर्हता, तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. तर हे एक मेन अट ठेवलेली आहे त्यांनी. तर तुम्ही इथं ढकलपास किंवा असं करून नाही पाहिजे. तुमचे विषय गेले, तुम्ही दुसऱ्या वर्षी बसल्या, तिथं पास झाला, ऑक्टोबरमध्ये पास झालात, तर इथं तसं जमणार नाही आहे. इथं तुम्हाला इथं सरळ सांगण्यात आलेलं आहे तसं की तुमचं जे SSC झालेलं आहे ते तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पास झालेलं पाहिजे, असं इथं तुम्हाला अट ठेवण्यात आलेली आहे. आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखातील पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान 45 गुणासह उत्तीर्ण असावा. तर पहा, हे पण तुम्हाला 10वी आणि तुमचं ग्रॅज्युएशन हे तुमचं दोन्ही पण प्रथम प्रयत्नामध्येच उत्तीर्ण झालेलं पाहिजे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तुम्हाला विषय गेले, ऑक्टोबरमध्ये झालात किंवा नेक्स्ट दुसऱ्या वर्षी झालात, ते तसं चालणार नाही आहे. तर तुमचं ग्रॅज्युएशनसुद्धा तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्येच पास झालेलं पाहिजे. किंवा आता इथं किंवा काय म्हटलेलं आहे, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धत अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी 45 गुणासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तेच सांगलेलं आहे. पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम दिलेली आहे. श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठाच्या उमेदवाराच्या सर्व विषयाच्या गुणाची एकत्र टक्केवारी गणण्यात येईल. ठीक आहे. ते हे कोणत्या पद्धतीने आहे हे इथं पहा. CGPA grade point average plus 11 टक्केवारीची गणना सूत्र वापरून तुम्हाला करण्यात येणार आहे. आणि तुमचं पहा, उमेदवार माध्यमिक शाळा प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा 100% गुणाची तुम्हाला इथं मराठी पण पाहिजे आणि 100 गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले पाहिजे. तुम्हाला संस्कृत नाही तर इथं तुम्हाला ज्याचं मराठी आणि इंग्लिश आहे तर तेच इथं फॉर्म भरू शकतात असं इथं अट ठेवलेली आहे. आणि उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केलेले प्रमाणपत्र असावे. तर तुम्हाला इथं टायपिंगसुद्धा सांगलेलं आहे, पण 30 कोणाचं 30-40 असते तर इथं 30 म्हणलेलं आहे. मराठी इंग्रजी 30 <clears throat> असायला पाहिजे असं इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि MSCIT परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र पाहिजे किंवा तुम्हाला इथं परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. वेगळं दुसरा कोर्स माहिती तंत्रज्ञान असं. त्याच्यानंतर पहा, उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादीचं उत्तम ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे, कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्तमध्ये नमूद केलेले संगणक विषयाची अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक आहे, अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. तर काय म्हटलं तर तुम्हाला 2 वर्षामध्ये तुम्हाला MSCIT वगैरे पास पाहिजे, नाहीतर तुमची नोकरी संपुष्टात येईल किंवा नोकरी जाईल. तर हे इथं शैक्षणिक अर्हता आहे. तर याच्या पुढे काय म्हटलं, 15 वर्ष शैक्षणिक जर म्हणजे सैनिकी सेवा झालेली माजी सैनिक जे SSC उत्तीर्ण असतील किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र धारक असतील तर ज्या पदासाठी पदवी परीक्षा ही पात्रता आवश्यक आहे, जेथे तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेली नाही, अशा पदावर त्यांची सदरची शैक्षणिक पात्रता शिथिल करून नेमणुकीसाठी माजी सैनिक या समांतर आरक्षणांतर्गत अर्ज करणाऱ्या उमेदवारांना विचार करण्यात येईल. ठीक आहे. ते हे जे आहे हे पात्रता आहे तुमची. तर <clears throat> याच्यामध्ये डिटेलमध्ये समोर काय सांगितलेलं आहे पहा. ज्या पदासाठी टंकलेखन अर्हता आवश्यक आहे अशा सर्व पदावर नियुक्त होणाऱ्या माजी सैनिक उमेदवारांना टंकलेखनाची इंग्रजी मराठी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या कालावधीत 2 संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्याची संधी देण्यात येईल. ठीक आहे, कोणासाठी आहे हे पण संधी? सैनिक उमेदवारासाठी आहे. ठीक आहे, तर त्यानंतर पहा अजून काय आहे इथं माहिती. अपंग उमेदवारांना जर लिपिक टंकलेखक पदावर नियुक्ती मिळाली तर त्यांना टंकलेखनाची मराठी इंग्रजी परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाचा कालावधी, इथं सुद्धा तेच म्हटलेलं आहे दिव्यांगासाठी. ठीक आहे, तर हे डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता. 2 संधीत सदर परीक्षा उत्तीर्ण होण्याची अवधी कुणासाठी, तर इथं सेवा प्रवेश नियमामध्ये. ठीक आहे, त्यानंतर पाहू आपण इथं वयोमर्यादा काय आहे. तर वयोमर्यादा पहा, अराखीव खुला प्रवर्गातील उमेदवारासाठी तुम्हाला इथं किमान 18 वर्ष कमाल 38 वर्ष असणार आहे आणि मागास प्रवर्गासाठी उमेदवारासाठी किमान 18 वर्ष व कमाल 43 वर्ष इतकं देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथं 18 ते 43 मागास वर्गासाठी आहे आणि खुल्यासाठी 38 वर्षापर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरू शकता. तर वयोमर्यादा इथं दिलेलं आहे ज्याच्या त्याच्या याच्यानुसार खेळाडू, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन. तर इथं काय म्हटलेलं आहे पहा, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्ष असणार आहे. खेळाडू उमेदवारासाठी 43 वर्ष असणार आहे. दिव्यांगासाठी पहा, दिव्यांगासाठी इथं तुम्हाला 45 वर्ष इतकी शिथिलक्षम असणार आहे. अंशकालीन पदवीधरसाठी तुम्हाला इथं सुशिक्षित बेरोजगार 55 वर्ष दिलेला आहे. अनाथ उमेदवारासाठी पहा 43 वर्ष इतकी कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. आणि स्वातंत्र्य सैनिकासाठी इथे तुम्हाला 45 वर्ष असणार आहे. तर हे काही तुम्हाला डिटेलमध्ये वयोमर्यादा दिलेली आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे, उन्नत प्रगत गटामध्ये क्रिमिलेयर मोडणारे विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, इतर इमाव प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीयासाठी असलेले वय परीक्षा शुल्क सवलत आता अथवा अन्य कोणत्याही सवलतीस पात्र नाहीत. तर हे तुम्हाला इथं सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यानंतर आपण पाहूया की तुमची इथं एक्झाम कशी होणार, किती विषय असणार.
तुमची इथं बहुपर्याय वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा होणार आहे, संगणकावर घेण्यात येईल. सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीत उमेदवारामधून सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवडण्याची तयार करण्यात येईल. ठीक आहे, निवड यादी तयार करण्यात येईल. तर इथं तुम्हाला बहुपर्याय वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेचा दर्जाचा समान राहील, परंतु त्यापैकी मराठी इंग्रजी विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा जो आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा 12वी दर्जाचा समान राहील आणि बहुपर्याय वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप पुढीलप्रमाणे असणार आहे. तर पहा, तुमची इथं कालावधी जी आहे ते 100 मिनिटे देण्यात आलेला आहे आणि एकूण 200 गुणाची परीक्षा असणार आहे. 100 मार्क, 100 क्वेश्चन असणार आहे तुमच्या इथं आणि 200 मार्काची परीक्षा होणार आहे. मराठी भाषा व व्याकरण एकूण प्रश्न 25 असणार आहे, एकूण गुण 50 असणार आहे. इंग्रजी भाषा व्याकरण 25 प्रश्न 50 गुण. सामान्य ज्ञान जे आहे ते 25 एकूण प्रश्न आणि 50 गुण असणार आहे. बौद्धिक चाचणी याचे 25 प्रश्न 50 गुण असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला इथं 45 गुण प्राप्त करणे आवश्यक असणार आहे किमान यादीसाठी, यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी. ठीक आहे, तर सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न तुम्हाला अंतर्भूत असतील. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल आणि मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही. सरळ सांगलेलं आहे तुम्हाला इथं, आपल्या कोर्टासारखं नाही की तुम्ही जा इंटरव्ह्यू द्या त्याच्यात मार्क असतील असं काही नाही. तर तुम्हाला इथं फक्त लेखी परीक्षा होणार आहे. इंग्रजी भाषा व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल असं इथं सांगण्यात आलेलं आहे. अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवाराची बहुपर्याय वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणाच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. सामायिक गुणवत्ता यादीतील 2 किंवा अधिक उमेदवाराचे गुण समान असल्यास खालील निकष लागू राहील. जर तुमचे गुण एकच आले तर समोर इथं कसं तुमची निवड करण्यात येईल, प्राधान्यक्रम कशाला देण्यात येईल ते पाहू. पदवी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणानुसार तुम्हाला प्राधान्यक्रम देण्यात येईल. त्याच्यानंतर अप्रमाणे म्हणजे उपरोक्त अप्रमाणे गुण समान असल्यास पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा दिनांकास प्राधान्यक्रम देण्यात येईल. त्याच्यानंतर उमेदवाराचा वयाचा प्राधान्यक्रम देण्यात येईल. अ ब क आणि निकष लागू उमेदवारांना गुणवत्ता क्रम समान येत असल्यास अशा उमेदवाराचा गुणवत्ता क्रम त्यांच्या आडनावाच्या अक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. ठीक आहे, ते अशी पद्धती दिलेली आहे. तुमचं जर इथं एकत्र तुमचे जर मार्क्स आले तर ते प्राधान्यक्रमानुसार तुम्हाला चूज करतील. आता पहा, इथं काय म्हटलेलं आहे, एकाच दिवशी एकापेक्षा जास्त सत्रामध्ये किंवा अनेक दिवसात एकापेक्षा जास्त सत्रामध्ये परीक्षा घ्यावी लागली तर परीक्षेचा प्रथम दिवस ते अंतिम दिवस तसेच सत्र 1 ते अंतिम सत्र याबाबत सामान्यीकरण प्रक्रिया म्हणजे नॉर्मलायझेशन मेथड करण्यात येईल. तर तुमचं इथं नॉर्मलायझेशन करण्यात येईल. सामान्यीकरण प्रक्रियेचे सूत्र जाहिरातीसोबत जोडण्यात येत आहे. तर तुमचं इथं नॉर्मलायझेशन होईल जर जास्त परीक्षा एक्झाम जास्त दिवस चालली तर. ऑनलाईन अर्ज करण्याचे मार्गदर्शक सूचना हे दिलेलं आहे पहा. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे, ऑनलाईन पद्धतीचे परीक्षा शुल्क भरण्याची लिंक सुरू होण्याचा दिनांक हे तुमचा 20/8/2024 असणार आहे. तर 20 तारखेपासून तुम्हाला इथं फॉर्म भरता येईल. तर शेवटची तारीख जी आहे ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरायची तारीख 9/9/2024, वेळ रात्री 12पर्यंत तुम्हाला असणार आहे. तुमची फीस किती असणार आहे पहा इथं. अराखीव प्रवर्गा खुल्यासाठी तुम्हाला 1000 फीस असणार आहे. इथं मागास प्रवर्गातील उमेदवाराकरता 900 असणार आहे ऑनलाईन परीक्षा शुल्क. तर पहा, इथं फीस तर भरपूर आहे. ऑनलाईन अर्जासोबत ऑनलाईन पद्धतीने भरलेले परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास परत केले जाणार नाही. ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. ऑनलाईन परीक्षेच्या वेळी सदर ई पावतीची छायांकित प्रत प्रवेशपत्रासोबत सादर करणे आवश्यक आहे. तर तुम्हीही जेव्हा तिथं <clears throat> छायांकित प्रत प्रवेशासोबत तुम्हाला इथं घेऊन जायचं आहे. परीक्षा शुल्क नापरतावा असणार आहे, नॉन रिफंडेबल. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित रद्द करण्याची शुल्क परत करण्यात येणार नाही रद्द झालीस. <clears throat> तर हे जे बाकीचं खालचं जे आहे ते दिव्यांग लोकांसाठी आहे. तर पहा, हे आपण पाहिलेलं आहे. नियमावली परीक्षा केंद्राविषयी माहिती दिलेली आहे. पहा, परीक्षा केंद्राचा पत्ता, परीक्षेचा वेळापत्रक नमूद केला जाईल. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. केंद्रस्थळ, दिनांक, सत्र हे सगळ्या गोष्टी तुम्हाला विनंती मान्य केली जाणार नाही. म्हणजे तुमच्या मनानुसार तुम्हाला भेटेल याचे काही नाही. तर यामध्ये बदल करण्याची संस्था स्वतःकडे राखून ठेवण्यात येत आहे. तर पहा, हे होती परीक्षेबद्दल माहिती. तिथे तुम्हाला परीक्षेच्या वेळी भ्रमणध्वनी, गणकयंत्र, कॅल्क्युलेटर, आयपॅड किंवा इलेक्ट्रॉनिक यंत्र कुठलेही साधन वापरण्यास सक्त मनाई असणार आहे.
परीक्षेचा कालावधी 100 मिनिटाचा असला तरी उमेदवारांना विहित प्राथमिक औपचारिकता पूर्ण करण्यासाठी, जसे की सूचना देणे, ओळख पटवणे, आवश्यक विधी यासाठी तुम्हाला इथं सुमारे 1 तास आधी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहायचे आहे. 15 मिनिटे आधी परीक्षा केंद्रावर प्रवेश बंद करण्यात येणार असल्यामुळे त्यानंतर येणाऱ्या उमेदवारांना परीक्षेस बसण्यास परवानगी देण्यात येणार नाही. हे तुम्ही लक्ष ठेवा. तुम्ही फॉर्म भरला, सगळं केलं ना, ऐन वेळेवर परीक्षेला वेळेवर उपस्थित राहिला नाही तर तुमचं इथं तुम्हाला मध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तर पहा, इथं तुम्हाला काय परीक्षा केंद्रावर परीक्षेसाठी उपस्थित होत असताना उमेदवार मूळ प्रवेशपत्रासह तुमचं इथं अलीकडे फोटो चिकटलेले तुमचं नाव, अर्ज नोंदणी प्रक्रियेचे नाव, ओळखपत्र, पासपोर्ट, वाहन परवाना, वोटर ID, आधार कार्ड वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे. तर याबद्दल आपण आता माहिती पाहिलेलीच आहे. तर वॅकन्सी खूप चांगली आहे, पण इथं अट ठेवण्यात आलेली आहे की तुम्ही प्रथम प्रयत्नामध्येच 10वी तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. पण ही एक अट खूप चुकीचं ठेवलेलं आहे त्या लोकांनी. काय माहिती आता बदल करतील किंवा नाही करतील. तुम्ही अभ्यास चालू ठेवा. ज्यांचं ज्यांचं पात्रतामध्ये बसत आहे त्यांनी नक्की फॉर्म अप्लाय करा. खूप चांगली वॅकन्सी आहे, पगारसुद्धा खूप चांगली आहे. तर हातातलं जाऊ देऊ नका तुम्ही. तर पहा, या आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. धन्यवाद.